मित्रांनो नमस्कार. ज्याला भाषण शिकायचंय, ज्याला भाषणाबद्दल आकर्षण आहे, ज्याला भाषणाबद्दल वेगवेगळी सूत्र जाणून घ्यायची आहेत, ज्याला पानातलं बोलण्यापेक्षा मनातलं बोलायचंय, त्या सगळ्यांच्यासाठी एक अतिशय चांगली संधी मी घेऊन आलो आहे. ते म्हणजे की ऑनलाईन भाषण प्रशिक्षण कार्यशाळा. शुक्रवार, शनिवार आणि रविवार असं तीन दिवसांची ती कार्यशाळा असेल. सायंकाळी साडेसात ते रात्री सव्वा नऊ असा तो कार्यशाळेचा वेळ असेल. आणि या कार्यशाळेमध्ये भाषण प्रशिक्षणासंदर्भामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला शिकता येतील. भाषणाचं धाडस आहे, संभाषण कौशल्य आहे, वाचन कौशल्य आहे, देहबोली आहे, वाढदिवसाचं भाषण कसं करायचं, निरीक्षणातलं भाषण कसं करायचं, आयत्या वेळेला भाषणाची जर वेळ आली तर त्यावेळेला कोणतं भाषण करायचं, अशा वेगवेगळ्या संदर्भामध्ये या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला शिकता येईल. आणि ज्यांना ही ऑनलाईन कार्यशाळा करायची आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. कारण इथं मी जी सहा दिवसांची कार्यशाळा घेतोय प्रत्यक्षामध्ये अनेकांना बाहेरच्या गावातल्या अनेक परगावी असलेल्या अनेकांना इच्छा असूनही या ठिकाणी येता येत नाही. अशा सर्वांसाठी ही ऑनलाईन कार्यशाळा एक चांगली संधी आहे. ज्यांना याच्यामध्ये सहभागी व्हायचंय त्यांनी निश्चितपणे खाली मी जो नंबर दिलाय त्या नंबरवर संपर्क करा आणि या कार्यशाळेचा अनुभव घ्या. धन्यवाद.